तर मित्रांनो, हे ठिकाण ना प्रभू श्री राम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण आहे. या ठिकाणी राम आले होते. जेव्हा सीतामाता रावण यांच्या कैदीत होती तेव्हा राम आणि लक्ष्मण या KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे वाळकेश्वरला. इथे एक प्राचीन काळातील एक ठिकाण आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम वेस्टर्न लाईनमधील ग्रँड रोड स्टेशनला यावं लागेल आणि तिथून वेस्ट साईडला बाहेर आल्यावर नाना चौक करून बस स्टॉप आहे. या ठिकाणी तुम्हाला एकशे पाच, एकशे तीन आणि फोर्टी टू म्हणजे बेचाळीस नंबर असे तीन बस लागतील. ते बस पकडून तुम्हाला वाळकेश्वर स्टॉपला उतरावं लागेल. पाच मिनिटाचं अंतर आहे, पाच ते दहा मिनिटं लागतात बसने आणि तिथून उतरल्यावर पाच मिनिटावर हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता समोर ग्रँड रोड स्टेशन आहे. तर तुम्हाला इकडे येण्यासाठी चर्नी रोड साईडचा पहिला डबा पकडायचा आणि ब्रिजने बाहेर यायचं, स्कायवॉकने. इथे तुम्हाला ब्रिज लागेल. ब्रिजच्या इथून राईट मारायचं, समोरच तुम्हाला नाना चौक बस स्टॉप लागेल. तिथे जाऊन तुम्हाला एकशे पाच, एकशे तीन आणि फोर्टी टू असे तीन बस भेटतील. मित्रांनो, जे तुम्हाला मी ठिकाण बोललो होतो प्राचीन काळापासून, तर हे समोरचं ठिकाण आहे. या ठिकाणाचं नाव आहे बाणगंगा. मित्रांनो बघू शकता माझ्या पाठच्या साईडला बाणगंगा हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, हे ठिकाण आहे ना प्रभू श्रीराम यांच्या काळापासून आहे. त्यातील तुम्हाला ऐतिहासिक कथा सांगणार आहे मी, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू. तर या ठिकाणाच्या साईडला बघा खूप सारे अशी मंदिरं आहेत. ते वाळकेश्वर मंदिर आहे, हे प्रभू परशुराम मंदिर आहे, बघू शकता. हे बघा, खूप म्हणजे तीस ते चाळीस मंदिरं या ठिकाणी आहेत या एरियामध्ये एवढ्याच. मित्रांनो, मागच्या साईडचे हे ठिकाण तुम्ही बघाल ना, तर हे ठिकाण धार्मिक ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्या हिंदू संस्कृतीमधील अंत्यसंस्कार झाल्यानंतर जी कार्य केली जाते, दसपिंड वगैरे, ते सर्व या ठिकाणी केले जातात, कारण हे पवित्राचं ठिकाण आहे. तर मित्रांनो, इथे बघा तुम्हाला बदकं पण पाहायला असं नाव का पडलं, तर याच्या मागील कथा सांगतो तुम्हाला. जेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण जेव्हा सीतामाईच्या शोधासाठी लंकेला जात होते तेव्हा या ठिकाणी ते आले होते. आणि या ठिकाणी चारी साईडनी खारं पाण्याचं आहे. मलबार हिल म्हणजे चारी साईडने खारं पाणी आहे, समुद्र आहे. तर या ठिकाणी गोडं पाणी कुठेच नव्हतं. तर प्रभू श्रीरामांना ताण लागल्यामुळे लक्ष्मण याने इथे बाण मारला आणि इथून जो पाण्याचा फवारा उभारला आहे
तो फवारा तुम्ही या साईडला बघू शकता, कसा गंगेसारखा वाहतोय पाणी. तर यामुळेच मित्रांनो या ठिकाणाला बाणगंगा असं नाव पडलं. या हे पाणी कुठून येतं, कसं येतं याचा खूप शोध झाला. खूप तज्ज्ञ लोकांनी शोध लावण्याचा प्रयत्न केला, पण याचा शोध कुठेच भेटला नाही काही. त्यामुळे हे आपल्याला देवी देणगीच आहे. आणि पाणी खूप शुद्ध आहे, बघू शकता. चारी साईडनी खारं पाणी आणि मधीच आपल्याला गोडं पाणी भेटलं आहे. पण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, पुढचं जे कुंड आहे ना ते खूप खराब केलेलं आहे, म्हणजे असं घाण वगैरे आहे. आणि या साईडला सर्व आपले अंतिम संस्कार झाल्यावर जे विधी करतात ना, पिंडदान वगैरे इतर कार्य सर्व, ते हे तिकडे केलं जातं, कारण हे पवित्र स्थान आहे. ही बघा आपली गंगा. आणि मित्रांनो हे पाणी कधीच आटत नाही, कंटिन्यू एवढाच झोत असतो पाण्याचा, कधीच संपत नाही पाणी. कुठून येतं काय येतं म्हणजे काही त्याचा शोधच लागला नाही. बघू शकता इथून येतं आतमधून. तर मित्रांनो या साईडला बघू शकता खूप सारे असे पक्षी आहेत, बगळे राजहंस असं पक्षी आहेत. आणि हे मित्रांनो कुंड ढासळायला आलं आहे, तिथं रिडेव्हलप होणार आहे आता, काम चालू करणार आहेत आता.
आणि या कुंडाच्या साईडला बघू शकता खूप तीस ते चाळीस मंदिर आहेत, चारी साईडने मंदिर आहेत. हे बघा खूप छान असं ठिकाण आहे हे. हे बघा. आणि हे साईडला बघू शकता दीपस्तंभ आहेत, इथे समाधी घेतलेली आहे त्या काळातील लोकांनी, त्यासाठी स्तंभ उभारले आहेत. हे बघा चारी साईडने मंदिर आहेत ह्या ठिकाणी. असा हा एकंदरीत परिसर आहे मित्रांनो. चारी साईडने बघू शकता अवाढव्य असं बांधकाम आहे एकदम. काशी विश्वेश्वर, वाराणसी या साईडला असं तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. आणि चारी साईडने मंदिर आहेत, इथे चाळीस ते पन्नास मंदिरच आहेत छोटी छोटी.
तर मित्रांनो या कुंडामध्ये सर्वजण आंघोळ करतात आणि आपलं शुद्धीकरण करून घेतात, कारण हे गंगेचं पाणी आहे. आणि जे खालचं कुंड आहे ना तिथे आपले अंत्यविधी झाल्यावर सर्व अस्थि वगैरे असतात ना ते खालच्या कुंडामध्ये विसर्जन करतात.
आणि आतमध्ये शिरल्यावर बघू शकता गाभाऱ्यामध्ये महादेवांची पिंडी आहे इथे. तर मित्रांनो, या ठिकाणाला वाळुकेश्वर असं नाव का पडलं असं तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, जेव्हा भगवान श्रीराम या ठिकाणी आले होते त्यावेळी त्यांनी वाळूची इथे पिंडी उभारली होती, म्हणजे बनवली होती, त्यामुळे या ठिकाणाला वाळुकेश्वर असं नाव पडलं. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता या छोट्याशा मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ती पण सफेद कलरमध्ये पूर्ण. आणि या साईडला बघू शकता पार्वती माता आहे आणि मधी गणपती आहे आणि या साईडला श्री शंभू महादेव आहेत, यांची स्वयंभू पिंडी आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून खूप छोटी मोठी अशी मंदिरं आहेत, पण मला जरा थोडा टाईम नव्हता म्हणून मी लवकर निघालो. जर पुढच्या टायमाला गेलो तर पूर्ण व्हिडिओ दाखवीन. तर समोरच्या साईडला बघू शकता श्री परशुराम मंदिर आहे. तर मित्रांनो, या कुंडाच्या चारी साईडला मंदिरच आहेत पूर्ण, म्हणजे तीस चाळीस मंदिरं आहेत तिथे. मी काही सर्व मंदिरे फिरलो नाही, मला जरा जायचं होतं लवकर. तर मित्रांनो, तुम्ही पण या ठिकाणी नक्की व्हिजिट करा, एकदम मस्त ठिकाण आहे. या साईडला बघू शकता वाळुकेश्वर मंदिर आणि याच्या तिकडे.
मित्रांनो, तुम्हाला बाणगंगा आणि वाळकेश्वर मंदिराचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन मी तुमच्यासाठी.